नमस्कार, मी Anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, संध्याकाळी म्हणा किंवा एखाद्या रविवारी सकाळी पोळी भाजी खाण्याचा किंवा करण्याचा सुद्धा कंटाळा येतो. अशा वेळेला आपल्याला धावून काही recipes येतात. त्यातलीच सगळ्यांची हॉटेलमधली आवडती रेसिपी किंवा डिश म्हणूयात, डाळ तडका आणि जिरा राईस. हो की नाही? वेगवेगळ्या हॉटेलमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आज आपण आपले जे डाळ तडका करणार आहोत त्याच्यात आपण मसुरीची डाळ घालणार आहोत. आहे की नाही? थोडंसं आपलं वेगळं काहीतरी, त्यामुळे आपल्यालाही जरा काहीतरी वेगळं केल्याचं समाधान मिळतं आणि सगळे मंडळी खुश होतात. चला तर मग ही डाळ तडका आणि जिरा राईस कसा करायचा ते बघायला आपण स्वयंपाकघरात जाऊयात. जाऊयात मग. आता पहिल्यांदा आपण ह्या सगळ्या डाळी घेतल्या आहेत बरं का. ह्याच्यात तुरीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे आणि मसूरची डाळ आहे. साधारण हे जे प्रमाण आहे ह्याच्यामध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ, एक दोन चमचे, थोडंसं जास्त असेल दोन चमचे हरभऱ्याची डाळ आणि पाव वाटी मसुरीची डाळ. हे सगळं आपण एकत्र करणार, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुणार आणि कुकरमध्ये आपण नेहमीसारखी डाळ शिजवतो त्याप्रमाणे शिजवून घेणार. शिजताना मात्र त्याच्यामध्ये आपण दोन आल्याचे तुकडे घालणार आहोत आणि थोडीशी हळद असं घालून आपण ते शिजवून घेणार आहोत. चला तर आता हे स्वच्छ धुवून घेऊ, नंतर कुकरमध्ये शिजवून घेऊया. आता ही ही आपण अशी छान डाळ शिजवून घेतली. साधारण आपण जी डाळ शिजायला लावतो तर त्याच्या अडीच पट, म्हणजे एक वाटी जर सगळ्या सगळी मिळून डाळ असेल तर त्या अडीच वाट्या पाणी आपण घालून डाळ नेहमी शिजवून घ्यायची. आता ह्याच्यात ही आपली चांगली शिजली गेलेली आहे. आता आपण दाल फ्राय करायला घेऊयात. दाल फ्राय करताना डाळ खूप शिजलेली नको, अशी छान डाळ डाळ दिसली पाहिजे, म्हणजे आपली दाल फ्राय खूप छान दिसते. चला आता आपण पुढची कृती करायला घेऊयात. जी आपण डाळ तडका करतो त्याच्यात मी आज तुपाचा वापर करते, पण तुम्हाला तूप आवडत नसेल किंवा नको असेल तर तुम्ही तेल वापरलं तरी सुद्धा चालू शकतं. साधारण एक दीड टेबलस्पून आपण तूप घेतलंय. त्याच्यात भरपूर जिरे. दाल फ्रायला ना जिरे छान पाहिजेत बरं का, म्हणजे चव चांगली येते. साधारण काळपट आपले जिरे व्हायला पाहिजे बरं का, म्हणजे त्याची चव आपल्या दाल फ्रायला म्हणा किंवा जिरा राईसला चांगली येते. त्याच्यात आता आपण या दोन सुक्या लाल मिरच्या, एक चमचाभर जाड चिरलेला लसूण, अर्धा चमचा जाड चिरलेलं आलं घालून हे छान आपण परतून घेऊया. आपल्या लसणाचा पूर्ण कच्चेपणा गेला पाहिजे. आता घरची दाल फ्राय किंवा दाल तडका आणि हॉटेलमधल्या दाल तडक्यामध्ये तसा फरक काय असतो? पदार्थ तर सगळे एकच असतात, परंतु एक तर ते मोठ्या फ्लेमवर केले जातात, त्यामुळे लसूण वगैरे छान परतला जातो. आपणही तसा परतू शकतो आणि तसा परतला की चव चांगली येते. आता आपला लसूण दिसतोय का तुम्हाला? छान लालसर परतला गेलाय. आता आपण त्याच्यात दुसऱ्या पुढच्या गोष्टी घालूया. दोन चमचे आपण कांदा घालूया.
तुपाच्या ऐवजी तेलात जरी दाल फ्राय केली तरी सुद्धा चालू शकते. मुख्य म्हणजे काय असतं की घरच्या दाल फ्रायमध्ये आता आमच्याकडे समजा तिखट कमी खातात, त्यामुळे कमी तिखट असते की नाही, त्यामुळे हॉटेलमध्ये जी असते ती थोडीशी झणझणीत असते, त्यामुळे तोंडाला चव चांगली येते. त्यामुळे समजा जर एखाद्या वेळेला आपल्याला वाटलं तर आपण तिखटाचं प्रमाण किंवा हिरव्या मिरचीचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी सुद्धा चालू शकतं. ह्याच्यामध्ये कांदा आपल्याला फार लाल करायचा नाहीये, फक्त त्याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. त्या कांद्याचा आपण आपला रंग बदलला गेला आहे. तुम्ही कामावर जात असाल तर ही डाळ अशी शिजवून ठेवावी, मोकळा भात करून फ्रीजमध्ये शिजवून ठेवावा, म्हणजे आल्यावर नुसत्या फोडण्या दिल्या ना की आपलं दाल तडका आणि राईस पटकन तयार होतो. म्हणजे संध्याकाळी झटपट जेवणाची तयारी होते. आता आपला कांदा पण परतला गेलाय, त्याच्यात आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. थोडासा टोमॅटो परतला गेला की आपण थोडंसं त्याच्यात मीठ घालूयात आणि मग नंतर पाणी घालून थोडं शिजवून घेऊयात. आता गॅस मी मोठा केलाय कारण मग लागेल ही भीती वाटत होती म्हणून मी गॅस थोडा लहान केला होता. आता हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं, एकजीव करायचं, त्याच्याकरता आपण पाणी घातले. थोडंसं असं चमच्याने त्याला बारीक करून घ्यायचं, म्हणजे मग ते एकजीव पटकन होतं. त्याच्यात थोडीशी हळद, लाल तिखट, पाळ्यामधला छोटा जो चमचा असतो असा दोन चमचे धन्याची पावडर, एक लहान चमचा भरून गरम मसाला. गरम मसाला अगदी थोडा घालायचा आहे बरं का, अगदी भरून नाही घातला, अर्धा चमचा घातला तरी चालू शकतं. आपण थोडंसं आणखीन ह्याच्यात पाणी घालूया आणि आपलं टोमॅटो आणि हे आणखीन जरा शिजवून घेऊयात. हॉटेलमधली जी दाल फ्राय असते ती घट्टसर असते, त्यामुळे आपण इथे आज जरा घट्टसरच करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये हा जो आल्याचा तुकडा तसाच आहे तो आपण काढून टाकायचा, ते नाहीतर नेमका दाताखाली येईल. तुम्ही बारीक किसलेला आलं जरी एक पाव चमचा घातलं ना तरी डाळीला चव चांगली येते. हॉटेलमध्ये फक्त मुगाच्या डाळीची किंवा फक्त तुरीची डाळ आणि मुगाची डाळ किंवा आत्ता आपण केली त्या पद्धतीने, असं वेगवेगळ्या पद्धतीने डाळ केली जाते. पण हरभऱ्याची डाळ सुद्धा बऱ्याच ठिकाणी घातलेली मी बघितली, म्हणून म्हटलं चला आज मसुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ घालून आपण आपली डाळ करून घेऊया.
आपल्याला हवं त्याप्रमाणे डाळ घट्ट किंवा पातळ आपण करू शकतो. याच्यात मी साधारण पाऊण वाटी पाणी घातलं. आता दाल फ्राय आणि दाल तडका याच्यातला थोडासाच फरक आहे. दाल फ्राय म्हणजे ही जी आपण आता केली ही दाल फ्राय झाली, याच्यावर वरनं कोथिंबीर घालून ते आपल्याला देतात. आणि दाल तडकाला वरनं आणखीन ती लसणाची एक पुन्हा त्याला फोडणी देतात, म्हणून ते डाळ तडका म्हणतात. म्हणजे वरनं आणखीन जास्त दिलेली फोडणी म्हणून त्याला डाळ तडका असं म्हटलं जातं बरं का. त्याच्यात आपण थोडीशी कसुरी मेथी घालूयात, म्हणजे त्याने छान चव येते. पाव चमचा आमचूर पावडर, थोडीशी कोथिंबीर. आहे की नाही, दिसते की नाही छान? आता याला वरनं मस्तपैकी पुन्हा एकदा आपण एक छान तडका देऊयात, म्हणजे मग आपला डाळ तडका तयार होईल. हे झा होतंय आपलं, थोडंसं उकळू देऊयात, तोपर्यंत आपण आपला जिरा राईस करून घेऊया. आता आपण जिरा राईस करून घेऊया. त्याच्याकरता एक चमचाभर तूप घेतलंय. तेल घेतलं तरी चालतं बरं का. तूप तापल्यावर त्याच्यात चांगलं एक चमचाभर आपण जिरे घालणार आहोत. नेहमी जिरा राईसला भरपूर जिरे घालायचे बरं का. जिरे आपले काळसर व्हायला पाहिजे जिरा राईसला, म्हणजे असं ब्राउनिश की लागली त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालू आणि हा मोकळा भात आपण केलेला आहे तो ह्याच्यामध्ये घालून देऊया. नेहमीसारखाच एक वाटी भाताला दोन वाट्या पाणी घालून कुकरमध्ये मी शिजवून घेतला. कुकरची शिट्टी थंड झाल्याबरोबर लागली तो भात ताटामध्ये पसरून ठेवला, त्यामुळे आपला भात मोकळा झाला. भात शिजवतानाच आपण त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं बरं का, त्यामुळे आता नाही घातलं तरी सुद्धा चालू शकेल. असा आपला हा जिरा फ्राईड राईस सुद्धा एका मिनिटामध्ये तयार झाला. फक्त एक मोकळा भात हवा असेल तर एक वाटी तांदूळाला दोन वाट्या पाणी आणि कुकर थंड झाल्या झाल्या लागली भात काढून तो ताटामध्ये पसरून ठेवायचा बरं का, म्हणजे तो भात मोकळा होतो. आता आपला जिरा फ्राईड राईस झाला, दाल फ्राय पण आपली चांगली शिजली आहे. तर आणखीन एक गोष्ट आपल्याला त्याला द्यायचं, जो एक हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर जो एक स्मोक असतो की नाही, छान एक सुवास असतो, तो आपल्याला द्यायचा आहे. आता हॉटेलमध्ये काय असतं, ज्या वेळेला ते फ्राय पॅनमध्ये फोडणी तयार करत असतात किंवा तडका तयार करत असतात, त्यांचे मोठे मोठे हे असतात की नाही, गॅस असतात, त्यामुळे काय होतं की तेल आणि पाणी थोडंसं एकत्र झाल्यामुळे आतली जी फोडणी असते किंवा आतला जो तडका असतो त्याला सुद्धा स्मोकचा छान वास येतो. पण आता आपल्याकडे तर आपण करू शकत नाही, आपल्याला एक तर मोठा गॅस नसतो एवढा आणि तशी आपल्याला भीती वाटते, हो की नाही. आता त्याच्याकरता एक किलो आणून ठेवते बरं का, म्हणजे ज्यावेळेला असं काहीतरी स्पेशल करायचं असेल त्यावेळेला हा असा एखादा कोळसा घ्यायचा आणि चांगला पेटवून घ्यायचा. परवा मला एकाने व्ह्युअरने मला प्रश्न विचारला होता की काकू याचा एकदा वापर केल्यावर पुन्हा तो वापरता येतो का? एकदा वापर केल्यावर परत वापर करता येतो का? तर तसा करता येत नाही, कारण काय होतं की त्याला तेलाचा वास लागतो की नाही, आणि त्यामुळे ज्यावेळेला परत आपण वापरतो त्यावेळेला तेलाचा वास त्याला म्हणजे त्या कोळशाला किंवा त्या स्मोकला येतो, त्यामुळे शक्यतो तो कोळसा टाकून घ्यावा. ह्याच्याहून लहान कोळसा घेतला तरी सुद्धा चालू शकतो, मोठाच कोळसा असला पाहिजे असं काही नाही. ह्याच्या ह्याचे जरी दोन तुकडे करून मी वापरले तरी सुद्धा चालू शकतात. कोळसा मात्र चांगला पेटला गेला पाहिजे, कारण कोळसा जर पेटला गेला नसेल आणि त्याच्यावर आपण तेल टाकलं तर त्याचा काही आपल्याला हवा तसा जो एक तंदूरचा वास हवा असतो तो काही आपल्याला मिळत नाही. आता बऱ्यापैकी आपला कोळसा पेटला गेलाय, मी गॅस बंद केला आणि हा पेटलेला कोळसा मी या ताटलीवर टाकला. त्याच्यावर जो भाग आपला पेटलेला आहे त्याच्यावर मी थोडंसं तेल टाकलं, त्यामुळे चांगला धूर यायला लागलाय आणि लागली मी याच्यावर हे झाकण घातलं. आता हा याला दम लागूस्तोवर किंवा याचा चांगला स्मोकचा याला सुगंध लागूस्तोवर एक पाच मिनिटं ही ताटली अशीच ठेवायची. म्हणजे आपली तड डाळ झाली आणि राईस पण झाला. तर फक्त वेळेवर वाढताना तडका दिला की आपले डाळ तडका आणि जीरा राईस तयार. मस्त डाळीला सुगंध लागलाय. आपण आता हे काढून घेऊया. आता आपली डाळ तयार झाली, राईस तयार झाला. आता आपण वरनं जो तडका देतात स्पेशल तो आपण देऊन घेऊया. लसूण चांगला लाल करून घेतलाय, त्याच्यात आपण थोड्याशा हिरव्या मिरच्या घातल्यात. हिरव्या मिरच्या कधी फोडणीत घातल्या आणि नंतर जर आपण उकळल्या तर त्या हिरव्या मिरच्यांचा जो स्वाद असतो तो वेगळा येतो. त्यामुळे नेहमी ज्यावेळेला आपण डाळ तडका करतो त्यावेळेला ती मिरची जी असते ती वरून घालावी बरं का, फोडणीत घालू नये, नाहीतर मग त्याचा स्वाद जो असतो तो वेगळा येतो. तुम्ही एकदा प्रयोग करून बघा, तुमच्या लक्षात येईल की फोडणीत घातलेली हिरवी मिरची जर शिजली तर त्याचा स्वाद कसा येतो आणि अशी जर मी हिरवी मिरची असेल तर त्याचा स्वाद कसा येतो. आपला लसूण चांगला लाल झालेला आहे. ह्याच्यात थोडंसं आलं घातलं तरी सुद्धा चालतं बरं का. अगदी पाव चमचा काश्मीरी लाल तिखट घातलंय. आणि आता हा जो तडका आहे हा आपण आपल्या दाल फ्रायवर घालणार आहोत. त्याच्यावर थोडंसं बटर घातलं तर आणखीन छान दिसतं. आपला डाळ तडका आणि जिरा फ्राईड राईस तयार आहे की नाही मंडळी? किती सोपा बेत आणि सगळ्यांचा आवडता. नक्की करून बघा आणि अशा छान छान रेसिपी, सोप्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.